उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील 69 जागांसाठी मतदानाला प्रारंभ. 826 उमेदवार रिंगणात, सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था. राज्यातील 10 महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी राजकीय पक्षांच्या प्रचार तोफा आज संध्याकाळी थंडावणार. 21 फेब्रुवारीला मतदान. महसूल नुकसानीवर नुकसान भरपाई संबंधी विधेयकाला जीएसटी परिषदेची मंजुरी. अन्य 3 विधेयकांच्या मसुद्यास मंजुरी देण्यासाठी 4 आणि 5 मार्चला बैठक होणार. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तारखेप्रमाणे जयंती. पंतप्रधानांनी वाहिली महाराजांना आदरांजली. राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. छोट्या शहरातील 47 विमानतळ येत्या 6 महिन्यात देशातील मुख्य 72 विमानतळांना जोडण्यात येणार. नागरी उड्डयन मंत्री अशोक गजपती राजू यांची माहिती. पाकिस्तानच्या पंजाब सरकारनं मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार आणि जमाते उद दावाचा प्रमुख हाफिज सईदला दहशतवाद विरोधी कायद्याच्या कक्षेत आणण्यास दिली मंजुरी. अमेरिकेतील वस्तूंची अधिक खरेदी आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याच्या अनुषंगानं अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचा बाय अमेरिकन अँड हायर अमेरिकनचा नवा मंत्र. विमान प्रवासात लवकरच फोन कॉलसह इंटरनेटची सुविधा मिळणार. दूरसंचार विभागानं नागरी विमान वाहतूक मंत्रालयास पाठवला संबंधित योजनेचा प्रस्ताव. दूरसंचार नियामक ट्राय दूरसंचार कंपन्यांच्या प्रतिस्पर्धी कंपन्यांचं शुल्क मूल्य नियंत्रित करण्याच्या प्रयत्नांना आळा घालण्यासाठी आढावा घेणार. चालू आर्थिक वर्षात आयकर विभागानं 10 फेब्रुवारीपर्यंत 1,42,000 कोटी रुपयांचे कर परतावे दिले. गतवर्षीच्या तुलनेत 41.5% वाढ. पारपत्र आणि पारपत्र संदर्भातील सेवा मार्चपासून देशातील निवडक टपाल कार्यालयांमध्ये उपलब्ध होणार. महाराष्ट्रातील बीड आणि औरंगाबाद टपाल कार्यालयांचा समावेश. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची माहिती. इस्रोनं केली स्वदेशी बनावटीच्या क्रायोजेनिक अप्पर स्टेज इंजिनाची यशस्वी चाचणी. विदर्भवीर माजी खासदार जांबुवंतराव धोटे यांच्या पार्थिव देहावर आज लासिना इथं अंत्यसंस्कार. मुंबईत मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर आज दुपारपर्यंत मेगा ब्लॉक. महिला आशियाई रग्बी सेवन चषक स्पर्धेत भारतीय महिला संघाला 16 गुणांसह रौप्य पदक तर 18 गुणांसह दक्षिण कोरियाला सुवर्ण पदक.